नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker, Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आपल्या लाईफमध्ये असे काही लोक आपल्यासोबत असतात ज्यांना फक्त बघितल्यावर आपण त्यांना रिस्पेक्ट द्यायला चालू करतो. त्यांनी आपल्यासोबत जास्त टाइम स्पेंड करावा असं आपल्याला वाटत असतं, कारण या लोकांकडून पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते. अशा लोकांकडून खूप काही शिकण्यासारखं असतं. या सगळ्या चांगल्या गोष्टींना त्यांचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मॅटर करत असतो आणि हाच ॲटिट्यूड आपल्यामध्ये आणण्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि तुमच्या बिहेवियरमध्ये त्याचा यूज करा. चला तर मग सुरुवात करूया. टीप नंबर एक, मनापेक्षा बुद्धीचा वापर करा. ज्यावेळी आपण आपल्या मनाचा वापर करून एखाद्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल विचार करत असतो, त्यावेळी आपण इमोशनल होऊन समोरच्या पर्सनच्या माइंडचा विचार करून डिसिजन घेत असतो. पण समोरच्या पर्सनला कधी कधी याची व्हॅल्यू राहत नाही आणि यामध्ये आपण आपलेच नुकसान करून घेत असतो. आता मी असं म्हणत नाहीये की समोरच्या पर्सनच्या मनाचा थोडाही विचार करू नका, पण ज्यावेळी आपण बुद्धीचा वापर करून विचार करतो त्यावेळी आपण प्रॅक्टिकली एखाद्या गोष्टीचा आणि पर्सनचा विचार करत असतो आणि इथे व्यवहार मेंटेन ठेवला जातो. इतरांच्या नजरेमध्ये आपली एक फिक्स व्हॅल्यू राहते आणि आपला फायदाच होतो. आता याचे एक एक्झाम्पल पाहूयात. असं कन्सिडर करा की दोन फ्रेंड्स आहेत आणि एका फ्रेंडची इकॉनॉमिक कंडिशन खूप चांगली असते आणि एका फ्रेंडची इकॉनॉमिक कंडिशन डाऊन असते. त्यावेळी पहिला फ्रेंड दुसऱ्या फ्रेंडला असं म्हणतो की कसं होणार रे तुझं, तुझी तर कंडिशन खूपच लो आहे. त्यावेळी तो दुसरा फ्रेंड्स बुद्धीने विचार करू लागतो आणि यातून देखील पॉझिटिव्ह थिंकिंग करून तो जोमाने काम करतो, कष्ट करतो आणि एक दिवस तो रिच पर्सन बनतो. मग त्याच्या फ्रेंडला देखील त्याच्यावर प्राऊड फील होते. हे फक्त त्याच्यामध्ये असलेल्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे पॉसिबल झाले. तो जर मनाचा वापर करून विचार करत बसला असता तर नक्कीच इमोशनल होऊन रडत बसला असता. म्हणून कधी कधी काही सिच्युएशन्समध्ये मनापेक्षा बुद्धीचा वापर करून विचार करा. टीप नंबर दोन, मोकळेपणाने जगायला शिका. फ्रेंड्स, काही लोकांना असं कॉम्पॅक्ट राहायला आवडत असतं, म्हणजे ते फक्त स्वतःचाच विचार करत असतात, कोणामध्येच कधी मिक्स होत नसतात, कोणत्याच फंक्शनला जात नसतात, घरामध्येच असं एकटंच राहत असतात. पण त्यांच्या अशा बिहेवियरमुळे त्यांना इतर लोक कसे आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांच्यामध्ये कोणते क्वालिटीज आहेत ते कळत नाही, कारण ते कोणामध्ये कधी मिक्सच होत नसतात. आपल्या लाईफमध्ये प्रगतीच्या दृष्टीने इम्पॉर्टंट असलेले नॉलेज त्यांना कधीच मिळत नसते. म्हणून मोकळेपणाने जगायला शिका आणि लोकांमध्ये मिक्स व्हायला शिका. तुम्हाला एक जनरल नॉलेज भेटेल, त्यामुळे तुमचे गोल्स अचीव करण्यासाठी तुम्हाला चांगले पॉइंट्स मिळतील.
आणि रेग्युलर रुटीनमधून तुम्हाला एक ब्रेक मिळेल आणि परत एकदा पॉझिटिव्ह एनर्जीने तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात कराल. टीप नंबर तीन, स्वतःला कधीही कमी समजू नका. मित्रांनो, काही लोक स्वतःला खूप कमी समजत असतात. त्यांच्याकडे कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत यापेक्षा ते कोणत्या गोष्टींमध्ये कमी आहेत याच्याकडेच ते फोकस करत असतात, म्हणून त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स देखील लो होतो. म्हणून नेहमी आपल्याकडे ज्या गोष्टी कमी आहेत त्या आपण नक्कीच सुधार करू शकतो, कारण या जगामध्ये परफेक्ट असं कुणीच नसतं आणि या गोष्टींमध्ये सुधारणा करण्याची ताकद नक्कीच तुझ्यामध्ये आहे असं तुम्ही स्वतःला सांगा. आणि आपल्याकडे ज्या चांगल्या क्वालिटीज आहेत त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे आणि त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण स्वतःची व्हॅल्यू ठेवली तर इतर लोक देखील नक्कीच आपली व्हॅल्यू ठेवतील. टीप नंबर चार, स्वतःपेक्षा इतरांना जास्त इम्पॉर्टन्स देऊ नका. कधी कधी स्वतःपेक्षा इतरांना जास्त इम्पॉर्टन्स न देणेच फायदेशीर ठरते, कारण आपण गरजेपेक्षा जास्त इम्पॉर्टन्स इतरांना ज्यावेळी देतो त्यावेळी कधी कधी ते लोक आपल्याला कमी समजतात आणि आपली रिस्पेक्ट त्यांच्या नजरेमध्ये कमी होते. याचं एक एक्झाम्पल पाहूयात. कधी कधी आपली जी बेस्ट फ्रेंड असते तिला आपण सारखं कॉल करत असतो, कारण आपण तिला क्लोज समजत असतो, आपण तिला आपल्या सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, तिची केअर करत असतो. ती पहिला पहिला तर कॉल रिसीव्ह करत असते, पण नंतर नंतर ती कॉल रिसीव्ह करत नाही, कारण तिला असं वाटत असतं की आपल्याला काही कामं नाहीत म्हणून आपण तिला कॉल करत असतो. तिच्या नजरेत आपली रिस्पेक्ट कमी होते, ती आपल्याला कमी समजायला लागते आणि मग आपल्या बेस्ट फ्रेंडशिपवर देखील त्याचा इफेक्ट होतो. म्हणून कधी कधी स्वतःची व्हॅल्यू ठेवून इतरांपेक्षा स्वतःला इम्पॉर्टन्स द्या. स्वतःचा इम्पॉर्टंट टाइम इतरांकडे खर्च करू नका, म्हणजेच सगळ्याच गोष्टी अगदी सुरळीत होतील. टीप नंबर पाच, एका ठराविक लिमिटपर्यंतच इतरांना सहन करा. फ्रेंड्स, काही काही लोकांना कारण नसताना आपल्याला चुकीचं बोलायची सवय असते. कधी कधी आपण त्यांना इग्नोर करतो आणि गोष्टींना टाळतो, पण कधी कधी इतर लोकांमध्ये आपली चेष्टा होऊन जाते, आपली व्हॅल्यू राहत नाही. म्हणून जे लोक तुम्हाला चुकीचं बोलतात त्यांना तुम्ही समजावून सांगा की पुन्हा या गोष्टी बोलू नका, असं त्यांना तुम्ही सांगा. पण ते या गोष्टी वारंवार करू लागले तर मग तुम्ही ते सहन करू नका. त्यांना थोडं स्ट्रिक्ट वर्ड्स यूज करून सांगा, म्हणजे नक्कीच त्यांना कळेल की तुमची पण सहन करण्याची एक लिमिट आहे. तुमच्यासाठी सेल्फ इम्पॉर्टन्स देखील महत्त्वाचा आहे, त्यामुळे ते कधी तुमची चेष्टा करणार नाहीत आणि इतर लोकांमध्ये पण तुमची व्हॅल्यू मेंटेन होईल. टीप नंबर सहा, पास्टमधल्या गोष्टी आठवू नका, कारण जे तुमच्यासोबत पास्टमध्ये झालेले असते ते तुम्ही कधी चेंज करू शकत नाही. त्यामुळे त्याच्यावर विचार करणे म्हणजे केवळ वायफळ ठरते. म्हणून केवळ प्रेझेंटमध्ये फोकस करा आणि या प्रेझेंटला कसं चांगलं करायचं या दृष्टीने तुमच्या कामांमध्ये सुधारणा करा. जेव्हा तुम्ही प्रेझेंटमध्ये तुमच्या कामांमध्ये क्वालिटी आणाल त्यावेळी तुमच्यामध्ये एक कॉन्फिडन्स येईल आणि तुमच्या ॲटिट्यूडमध्ये देखील एक कॉन्फिडन्स येईल. टीप नंबर सात, लाँग टर्म विजन ठेवा. फ्रेंड्स, जे प्रोफेशनल बिझनेसमन असतात ते नेहमी लाँग टर्म विचार करत असतात. म्हणजेच ते आजपासून पुढील दहा वर्षात आपल्याला किती प्रॉफिट मिळवायचा आहे हे आधीच ठरवून ठेवतात आणि या प्रवासामध्ये त्यांना जर छोटे मोठे अपयश आले तर ते डगमगत नाही. ते न डगमगता एवढे कष्ट करतात की त्याच्यातून ते नुकसान भरून काढतात. तसंच तुम्ही देखील जीवनामध्ये तुमचे गोल्स अचीव करण्यासाठी आणि तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह Attitude आणण्यासाठी आणि एक लाँग टर्म कॉन्फिडन्स आणण्यासाठी तुम्ही लाँग टर्म विजन ठेवा. टीप नंबर आठ, टेन्शन फ्री जगायला शिका. मित्रांनो, टेन्शनमुळे कोणतेच प्रॉब्लेमचं सोल्युशन निघत नाही, उलट त्या प्रॉब्लेममध्ये वाढच होत असते आणि टेन्शनमध्ये आपण कोणत्याच कामावर फोकस करू शकत नाही, आपल्या कोणत्याच कामामध्ये क्वालिटी येत नाही. आणि ज्यावेळी आपण टेन्शन न घेता बिनधास्तपणे काम करतो त्याचवेळी आपल्याला नवनवीन आयडिया सुचतात आणि त्यांचा वापर करून आपण आपल्या कामांमध्ये करून आपण इतरांपेक्षा बेटर वर्क करू शकतो आणि आपण इतरांपेक्षा काहीतरी वेगळं केल्याचा आनंद आपल्याला मिळत असतो. म्हणून टेन्शन फ्री राहायला शिका, त्यामुळे तुम्ही एक पॉवरफुल ॲटिट्यूडमध्ये राहू शकाल. मित्रांनो, तुम्ही या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह Attitude निर्माण होईल आणि या पॉवरफुल ॲटिट्यूडमुळे लोक तर तुमच्या पाठीमागेच लागतील. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.